सुरेख रंग आणि चवीला अप्रतिम असं लाल भोपळ्याचं सूप मनात आलं की पाच ते सहा साहित्यांमध्ये दाटसर मस्त असं भोपळ्याचं सूप तयार करता येतं. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना निवेदन, आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अतिशय सोपी रेसिपी आहे, चला सुरुवात करूया.
नमस्कार, मी संजीवनी Sanju's World या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे.
जवळजवळ तीन ते चार किलोचा हा भोपळा आहे. भोपळ्यातील थोडासा भाग कट करून त्याची वरची साल सुरीच्या मदतीने काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे. लाल भोपळ्याचं सूप बनवण्यासाठी लाल भोपळा घेतला आणि सालासकट इथे अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. त्याची वरची साल काढली आणि बघा त्याचे मोठमोठे तुकडे घेतलेत, असेच मोठे तुकडे घ्यायचे. पुढची स्टेप म्हणजे आता इथे एक कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात एक क्यूब बटर. बटरच्या ऐवजी सरळ तेल घ्या किंवा एक चमचाभर तूप घ्या. बटर घालणे बिलकुल ऑप्शनल आहे. बटर वितळायला लागले, हलकेसे गरम झाले की यामध्ये घालूयात कांदा. मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. कांदा बारीक चिरण्याची आवश्यकता नाही आहे, असे मोठमोठे काप करून घेतलेले आहेत. नंतर एक टोमॅटो, मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. अर्धा इंच आलं, त्याचसोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालूयात. अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही आहे. एक दीड मिनिट परतून झाल्यावर कढईत जात आहे लाल भोपळा. सर्व भाज्या एकत्र मिसळून घ्यायच्यात. सालासकट अर्धा किलो भोपळा घेतला, असे मोठेच तुकडे करायचे. मंद ते मध्यम आचेवरती परतायचे. त्यामुळे काय होते, बटरचा छान स्वाद येतो भाज्यांना. भोपळा एक दीड मिनिटभर परतून घेतल्यावर यामध्ये घालूयात पाणी. इथे जवळपास चार ते पाच कप पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं कमी घातलं तरी काहीच हरकत नाही, गरज भासली तर नंतर थोडंसं पाणी वाढवा. आता कढईवर झाकण लावून एक पंधरा मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये जर भोपळा शिजवायचा असेल तर इथपर्यंत सेम प्रोसेस करा. भोपळ्याच्या फोडींमध्ये पाणी घातल्यावर कुकरच्या एक दोन शिट्ट्या करायच्या, भोपळा लगेच शिजतो. व्हिडिओमध्ये बघू शकता पंधरा ते वीस मिनिटात भोपळा शिजलेला आहे, छानपैकी शिजलाय भोपळा. तर शिजलेला भोपळा थंड झालेला आहे. आता शिजलेला भोपळा मी थंड करून घेतलाय. पूर्णपणे गार झालेला भोपळा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून भोपळ्याची प्युरी करून घ्यायची. शिजलेल्या भोपळ्यातील पाण्यासहित भोपळा बारीक करून घ्यायचा आहे. उरलेला भोपळा सुद्धा असंच वाटून घ्यायचा. एकदम स्मूथ पेस्ट, मऊशार पेस्ट तयार झाली. यानंतर परत एकदा गॅसवर कढई ठेवली. यामध्ये एक चमचाभर काळी मिरी पूड घालायची. फ्लेवरसाठी काळी मिरी पूड. लहान मुलांसाठी सूप करत असाल तर मिरपूड घालायच्या आधी बाजूला काढून ठेवा आणि नंतरच मिरपूड घाला. चवीपुरतं मीठ, तीन चार मिनिट उकळून घेऊया. जास्त उकळायचं नाहीये. सूप जर घट्टसर वाटलं तर त्यामध्ये गरजेनुसार कपभर पाणी वाढवू शकता. तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ सूप हवं असेल तसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर दोन ते तीन मिनिट सूप उकळल्यानंतर सूप पातळ असून सुद्धा दाटसर आहे. लाल भोपळ्याचं सूप चविष्ट आणि खूप सुरेख रंग, एक संद असं सूप तयार झालंय. मनात आलं की चार ते पाच साहित्यांमध्ये हे लाल भोपळ्याचं सूप तयार होतं.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवा. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत टेक केअर.